श्री संत सद्गुरू नारायण बाबा पाय दिंडी सोहळा ह्या पत्रिका देण्यासाठी पंढरपूरला आलो आहेत आम्ही. चंद्रभागेमध्ये स्नान केलं, आता पांडुरंगाच्या दर्शनाकडे निघायला आलो आहेत आम्ही.
वा माऊली, दरवर्षी पंढरपूरला येता का?
दरवर्षी पंढरपूरला येतो पायदिंडी, महिन्याला तर येतच, महिन्याची वारी आहेच पंढरपूरची.
का महिन्याला? हा
श्री संत नारायण बाबा तीन वर्षे ती तीन पिढीची सेवा पताकाची महिन्यावारी आमची चालू आहे.
बर बर, पताका घेऊन दरवारीला येता?
हा, दरबारीला पताका वारी महिन्याला
हा, म्हणजे कधीपासून तुम्ही वारी करता ही पंढर?
आमची तीन पिढी सेवा ही.
बर, तुमच्या घराण्यामध्ये असे
आमच्या आजोबानंच आणले नारायण बाबा.
काय तुमच्या आजोबाचं नाव काय सांगा ना.
नारायण बाबाने नारायण बाळ बाळाभाऊ काकडे, पुन्हा त्याच्या महागारी श्री संत यशवंत बाबा यांनी ब्रह्मचारी राहून वारी केली नारायण बाबाची.
हा हा,
आता त्याच्या महागारी आम्ही करायलो.
वा वा वा, हा
यशवंत यशवंत काकडे घराण्यानं उमरेच्या.
हा, वा वा. आता तुम्ही त्याच्या पुढं ह्या वारीला वैभव आणलं, दिंडी सोहळा सुरू केला, बरोबर आहे का नाही?
हा वैभवान. हा, रथ चा रथ रथ चालील रथ चालवायलो.
हा, तुम्ही आता रथ घेऊन पंढरपूरला दरवर्षी येता, बरोबर आहे का नाही?
हा हा, दरवर्षी.
खूप सुंदर पंढरीची वारी तुमची चालू आहे. काय मनोगत तुमचं, बोला जरा. पंढरी क्षेत्रामध्ये आपण आलेला आहात,
बोललोत माऊली.
बोला बोला.
आता काय पंढरपुरात म्हणलं काय बोलायला शब्द सुचत नाहीत माणसा.
पंढरपूरला पंढरपुरात आल्यानंतर तुम्हाला नेमकं कसं वाटतंय?
आ- आन- आनंद होतो, बोलायला शब्दच फुटत नाहीत महाराज. काय सांगावं आता इथलं. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा हा विठ्ठले करुणा केली, म्हणून आम्हाला पांडुरंगानं नारायण बाबानं अशी दिंडी काढण्याची हे दिली, स्फूर्ती दिली, आनंद होतो.
बर,
रामकृष्ण हरी.
हे दिंडी सोहळ्याचे चोपदार, हा दिंडी सोहळ्याचे चोपदार या पुढं. तुम्ही इकडे द्या ना, इकडे या ना तुम्ही.
या उभा राहिलं चोपदार, बोला ना या.
हा, या या दिंडी सोहळ्याचे चोपदार आहेत आपण. हा, तर काय काय वाटतं तुम्हाला दिंडीविषयी, पंढरपुराविषयी, सोहळ्याविषयी?
चोकदार केलं आम्हाला आहे गाडवे महाराजांनी, सिद्धेश्वर महाराज गाडवे यांनी चोकदार केलेला आहे.
हा
हां, मग आम्ही पांडुरंगाच्या दरबारात दरवर्षी येतो आहे त्यांच्यासोबत.
पांडुरंगाची सेवा दिली,
हा,
मग चोपदार दिली.
आम्हाला चोकदार दिलेली, आम्हाला तितकाच आनंद आहे.
आता पत्रिका वाटपाचे नियम
निस्वार्थी सेवा घडावी.
आता पत्रिका वाटण्याच्या निमित्ताने पंढरपूरला आलेलो आहेत.
पंढरपूरला.
आता देवदर्शन होईन आमचं.
हा, बर बर बर. आपल्या दिंडी सोहळ्याचे व्यवस्थापक हा दोन शब्द बोलतील दिंडी सोहळ्याविषयी, पंढरपूरला आलेले आहेत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बोला माऊली का?
हम्म. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, ऐशी चंद्रभागा ऐशी भीमातीर, ऐसा विठेवर देव कुठे.
वा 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 वा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आनंद.
काय दिंडी सोहळ्याविषयी आपण पंढरपुरात आलात, कसं वाटतंय आपल्याला?
आनंदी आनंद. आजी आनंद. माझ्या माहेरातच आलो आम्ही.
अ, पंढरपुराला आपण कधी कधी येत असता?
आषाढी वारीच्या निमित्तानं, चैती वारीच्या निमित्तानं, कार्तिकीला
हा, बर बर बर. पंढरपुरामध्ये आलं की
असं आनंदमय वातावरण निर्माण होतं,
आनंद.
शब्दात सांगताच येत नाही.
वर्णनच करायचं नाही.
हा, आमचे गाडी चालक मालक दरवर्षी आम्हाला पंढरपूरला घेऊन येत असतात.
आमचे गाडीवाले सुखरूप पोहोचवितात आनंदानं, निस्वार्थी सेवा मस्त करतात आमचे.
हा, सुखरूप प्रवास करतात. हा, आमचे भारत हा, भारत इंद्रुगे. हा, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको निधी हरी.
मागून या तुम्ही, मागून या तुम्ही तिघ दिसेल.
श्री संत सद्गुरू नारायण बाबा पायी दिंडी सोहळा आणि या निमित्तानं या दोन हजार पंचवीस या वर्षीच्या पत्रिका वाटपाचा कार्यक्रम या निमित्तानं आम्ही सर्व दिंडीचं शिष्टमंडळ आज पंढरी क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. चंद्रभागेचं स्नान केलं, भक्त पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं, आता भगवान पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे आणि म्हणून दोन शब्द बोलावं. या पंढरी क्षेत्रामध्ये प्रवेश केल्याबद्दल खूप आनंद वाटतो आहे. सर्व आमचं हे दिंडी मंडळ खूप सहकार्य करतं आणि हा दिंडी सोहळा खूप आनंदात थाटामाटामध्ये दरवर्षी निघत असतो. तर याही वर्षी सर्वांनी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या दिंडी सोहळ्याचा आनंद घ्यावा हीच असणारी या पंढरी क्षेत्रामधून मी आपणा सर्वांच्या चरणावर विनंती करत आहे, नतमस्तक होत आहे. रामकृष्ण हरी.